नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. पुसद तालुक्यातील खंडाळा घाटात एसटी बस व ट्रकचा भीषण अपघात. पुसद तालुक्यातील खंडाळा घाटात आज दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी साडे अकरा वाजताचे सुमारास एसटी बस व अशोक लेलँड ट्रकचा भीषण अपघात झाला. या अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु एसटी बसमधील प्रवासी हे किरकोळ जखमी झाले आहेत. यात प्राप्त माहितीनुसार शेगाव उमरखेड बस क्रमांक एम एच चाळीस ए क्यू सहा दोन पाच एक ही बस शेगाववरून उमरखेडकडे जात होती. तसेच अशोक लेलँड ट्रक वाहन क्रमांक एम एच एकोणतीस बी ई चार नऊ चार पाच हे वाहन वाशिमकडे जात असताना खंडाळा घाटात या दोन्ही वाहनांची एकमेकांवर जोरदार धडक झाली. धडक एवढी जोरदार होती की दोन्ही वाहनांचे भरपूर नुकसान झाले आहे. ट्रक पलटी झाला आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. एसटी बस रोड सोडून रोडच्या कडेला उतरवल्यामुळे मोठी जीवितहानी टळली. बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.